Good morning friends, भटकंतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, लोणावळा हे ठिकाण तिथल्या वॉटरफॉल्समुळे आणि निसर्ग सौंदर्यामुळे पर्यटकांचं नेहमीच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेलं आहे. पण सध्या हे ठिकाण एका वेगळ्याच गोष्टीसाठी चर्चेत आलं आहे. लोणावळ्यामध्ये सध्या सात वर्षांनंतर फुलणारी कारवीची फुलं उमललेली आहेत आणि ती पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने इथे गर्दी करत आहेत. आज आपण देखील हीच फुलं एक्सप्लोअर करण्यासाठी लोणावळ्याला जाणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजच्या या प्रवासाला. लोणावळा हे ठिकाण पुण्यापासून साधारण साठ किलोमीटर अंतरावर आहे. लोणावळ्यामध्ये टायगर पॉईंट आणि ॲम्बी व्हॅलीच्या रोडला ही फुलं उमललेली आहेत. तर आधी आपण ॲम्बी व्हॅलीच्या रोडला उमललेली कारवीची फुलं पाहण्यासाठी जाणार आहोत. निळ्या, जांभळ्या आणि गुलाबी रंगाचं कॉम्बिनेशन असणारी ही कारवीची फुलं खरंच खूप सुंदर आहेत. लोणावळ्यातील टायगर पॉईंटपासून थोडंसं पुढे आपण गेलो की रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला ही कारवीची फुलं दिसायला सुरुवात होते. ही फुलं पाहण्यासाठी वीकेंडलाच नाही तर वीकडेजला सुद्धा लोक इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करत आहेत. टायगर पॉईंटपासूनच आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही फुलं दिसायला सुरुवात होते. पण आपल्याला जर मोठ्या प्रमाणामध्ये ही फुलं पाहायची असतील तर टायगर पॉईंटपासून साधारण दोन किलोमीटर पुढे आणि ॲम्बी व्हॅलीपासून साधारण आठ ते दहा किलोमीटर अलीकडे कोरीगडच्या रस्त्याला एका मोकळ्या माळरानावरती कारवीची फुलं मोठ्या प्रमाणामध्ये उमललेली आहेत. कारवीच्या फुलांचा फेस्टिवल जर तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर अर्ली मॉर्निंग किंवा इव्हिनिंगच्या वेळी जेव्हा ऊन कमी असतं अशा वेळी तुम्ही इथे व्हिजिट करा, कारण दुपारी जेव्हा इथे कडक ऊन असतं त्यावेळी फुलं थोडीशी कोमेजलेली असतात. त्यामुळे इथे व्हिजिट करण्यासाठी प्रेफरेबल टाईम हा इव्हिनिंग किंवा अर्ली मॉर्निंगचा आहे. कारवीची फुलं बघितल्यानंतर आता आपण जाऊया टायगर पॉईंटला, जिथे कारवीच्या फुलांसोबतच सोनकीची फुलं देखील उमललेली आहेत.
आता आपण टायगर पॉईंटला येऊन पोहोचलो आहोत. समोर डोंगरावर जी पिवळ्या रंगाची चादर पसरलेली दिसत आहे ती सगळी सोनकीची फुलं आहेत. इथे एका बाजूला सोनकीची फुलं आहेत तर दुसऱ्या बाजूला कारवीची फुलं आहेत. या दोन्ही फुलांव्यतिरिक्त इथे अनेक छोटी छोटी रानफुलं देखील आपल्याला बघायला मिळतात. चला आता आपण एन्जॉय करूयात कारवीच्या फुलांचे काही सुंदर ड्रोन शॉट्स. चला आता इथेच थांबूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.